आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. शुक्रवारी अकोले शहर बंद ठेवण्यात येणार आहे. अकोले नगरपंचायतीने अकोले शहर हद्दीतील मालमत्ता करवाढी संदर्भातला निर्णय घेतल्यानंतर अकोले शहरवासियांनी याला आज कडाडून विरोध केला आहे. याच पार्श्वभूमीवर आज अकोले शहरातील कालिका माता मंदिरामध्ये अकोले शहर विकास समितीच्या वतीनं एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अकोले नगरपंचायतीने मालमत्ता करवाढ ही जिजिया करवाढ असल्याचा आरोपही यावेळी अकोलेकरांनी केला आहे. याबाबत एक व्यापक बैठकही उद्या गुरुवारी सायंकाळी 8 वाजता माहेश्वरी मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आल्याचाही निर्णय याच बैठकीत घेण्यात आला आहे. या बैठकीला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहनही यावेळी या बैठकीत करण्यात आले आहे. तर शुक्रवारी या करवाढी विरोधात अकोले बंदची हाक देण्यात आली असून या बंदमध्ये अकोले शहरवासियांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे. तर अकोले नगरपंचायतीने ही करवाढ तातडीने मागे घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या बैठकीत देण्यात आला आहे. या बैठकीसाठी आज ॲडव्होकेट वसंतराव मनकर, संपतराव नाईकवाडी, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विनायक धुमाळ, ॲडव्होकेट अनिकेत चौधरी, सोमनाथ बाळसराफ, मनसेचे दत्ता नवले, किरण करपे, ज्ञानेश्वर चौधरी, सावळेराम चौधरी, त्याचबरोबर रामेश्वर रासने, दिलीप शहा, गणेश कानवडे यांच्यासह अन्य कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अकोले नगरपंचायत हद्दीतील मालमत्ताधारक, मग ते मालमत्ताधारक निवासी, व्यापारी या सर्वांसाठी एक अत्यंत जाचक अशी करवाढीचा प्रस्ताव नगरपंचायतने नगरपंचायतच्या मीटिंगमध्ये मंजूर करून अकोले नगरपंचायत हद्दीतल्या मालमत्ताधारकांच्या प्रॉपर्टीचा पुनर्सर्वे करून त्याची चौपट कर आकारणी करून तशा प्रकारच्या नोटिसा सगळ्या मालमत्ता होल्डर लोकांना दिल्या, ज्यांच्या प्रॉपर्टी आहेत. मग ते त्याच्यात व्यापारी आहेत, निवासी आहेत, अनिवासी आहेत, सर्व प्रकारचे लोक आहेत, त्यांना नोटिसा दिल्या. त्या नोटिसाचं जर अवलोकन केलं तर सगळ्याच प्रकारचे टॅक्सेस हे जवळपास चौपट वाढलेत. विशेषतः जे कमर्शियल प्रॉपर्टीज आहेत, व्यापारी प्रॉपर्टीज आहेत, त्याच्यावर तो खूप अन्यायकारक कर आकारणी करून त्याचं नको त्यापेक्षा जास्त प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन दाखवून नागरिकांकडनं कर मागणी केलेली आहे. खरं वास्तविक पाहता अकोल्यामध्ये नगरपंचायत आल्यानंतर नगरपंचायतने अकोले शहरातल्या लोकांचं दैनंदिन जीवन अधिक चांगलं व्हावं यासाठी विशेष काही असं केलंय अशी नागरिकांची भावना नाही आणि त्यावर ही कर आकारणी करून यातल्या प्रॉपर्टी धारकांचा म्हणजे नागरिकांच्या अक्षरशः पाठीचा कणा मोडला जाईल, कंबरडं मोडलं जाईल, एवढी जाचक कर आकारणी मागणी नगरपंचायतीने केली. त्यावर अकोले शहरातले सर्व व्यापारी, सर्व प्रॉपर्टी होल्डर, सर्व प्रमुख लोक यांची आज कालिका मंदिरमध्ये मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये 2-3 महत्त्वाचे निर्णय झाले. पहिला निर्णय, उद्या पुन्हा एकदा अकोले नगरपंचायत हद्दीतल्या प्रॉपर्टी धारकांची, नागरिकांची व्यापक बैठक रात्री 8:30 वाजता माहेश्वरी मंगल कार्यालय अकोले येथे होणार आहे. हा एक पहिला निर्णय झाला. दुसरा निर्णय असा झाला का शुक्रवारी बरोबर 10:30 वाजता अकोले नगरपंचायत हद्दीमधील ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय का ही कर आकारणी जाचक आहे, आपल्यावर अन्याय करणारी आहे, चुकीची आहे, त्या लोकांनी 10:30 वाजता मराठी शाळेत जमायचं. तिथून मोर्चानी आपण नगरपंचायतवर येणार आहे आणि नगरपंचायतकडे आपली एकच मागणी आहे का ही जी तुम्ही वाढीव कर आकारणी केलेली आहे ती अकोल्यातल्या नागरिकांना अमान्य आहे, आम्ही ती नाकारतो. तुमची आलेली नोटीस आम्ही कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकतो. आमची जी पूर्वीची कर आकारणी होती त्याचप्रमाणे आम्ही नगरपंचायतला कर देऊ, त्यापेक्षा वाढीव एक ढबू सुद्धा देणार नाही, हे सांगण्यासाठी मोर्चा. आणि त्या दिवशी 11 ते 3 वाजेपर्यंत अकोले शहर बंद असणार आहे. मी सगळ्या अकोले शहरातल्या इथं व्यापारी आघाडीचे प्रमुख आहेत, विनायक धुमाळ आहेत, सगळेच प्रमुख लोक इथं आहेत, अनेक व्यापारी इथं आहेत. सगळ्या व्यापाऱ्यांना मी हे सांगतो का हे आपल्यावर अन्यायकारक होणार आहे आणि म्हणून शुक्रवारी बरोबर मोर्चा सकाळी पासून तर 3 वाजेपर्यंत अकोले शहर हे बंद असेल. कुठलाही त्या दिवशी आपल्याला दुकानं उघडायचे नाहीत आणि मोर्चा संपल्यानंतर व्यापाऱ्यांनी दुकानं उघडले तर आपली त्याला काय हरकत असायचं कारण नाही. पण या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने लोकांनी उपस्थित राहावे आणि आपली भावना नगरपंचायतपर्यंत कळवावी. आपण जर हे केलं नाही तर प्रचंड कर आकारणीला आपल्याला सगळ्यांना सामोरं जावं लागेल, याची कृपया आपण सगळ्यांनी दखल घ्यावी, एवढंच या निमित्ताने सांगतो.
सर्व नागरिक, सर्व व्यापारी यांना एक विनम्र निवेदन या ठिकाणी करीत आहे की आपण शुक्रवारी आपल्या घरपट्ट्या वाढलेल्याच्या संदर्भात नगरपंचायतीवर मोर्चा नेत आहोत. त्यानिमित्ताने अकोले शहर हे शुक्रवारी बंद ठेवण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. त्या दिवशी नेहमीप्रमाणे आपण एक गोष्ट करू नये की अकोला बंद आहे म्हणून आपण परगावाला निघून जावा, असं कृत्य न करता ही आपली जबाबदारी आहे की हा आपल्यावर अन्याय होऊन राहिलेला आहे, ह्या अन्यायाला वाचा आपणच फोडायची आहे. म्हणून आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं ही सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.